हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता ना लेट झाला आहे, म्हणजे 4-4:30 वाजत आलेत आणि आत्ताच आमचा bed आलेला आहे. आला आहे म्हणजे आत्ता त्यांनी जॉईंट वगैरे करून दिला. दाखवते मी. आणि मी आणि आम्ही काकीनी सोबतच घेतला आहे. आम्ही हा सोफा पण दोघांनी सोबतच घेतला होता एक साथ आणि आता bed ही एक साथ घेतला आहे. जॉईंट झाला आहे, पण आता मला सगळं लावायचं कसं हा प्रश्न आहे, कारण
पप्पा आएगा तो पप्पा को बोलना कि तू पुराने bed पर सो, हम नए bed पर सोएंगे.
पप्पा को बोलेंगे कि तू पुराने bed पर सो और हम नए bed पर, मैं और रुद्र, है ना?
हाँ.
<laughs> ऐसा क्यों भेदभाव करता है तू? तर बघा, bed इकडे ठेवायचा म्हणून bed आम्ही ह्या कोपऱ्यामध्ये घेतला, म्हणजे बरोबर त्या साईडला छान वाटत होता. खिडकीच्या साईडला इकडे एवढा मला असं बरोबर वाटत नव्हतं, त्यामुळे मी तिकडं ठेवला. आणि कपाट आता इकडे घेतले, पण कपाट इथं अजिबात बरोबर दिसत नाही, कारण इकडून एकदम असं दरवाजा आहे ना ह्या साईडला, असा डोर आहे, त्याच्यामुळे मग आता ह्या कपाटाचं काय करायचं हा प्रश्न आहे माझ्या पुढे. म्हणजे आत्ता तरी मी हे बाकीचं आवरून ठेवेल आणि मग हे जे आहे का नाही, हा वाला bed जो आधीचा आहे तो आम्हाला काढावा लागेल. हा इथून जर निघाला तर हे कपाट बरोबर त्या साईडला असं कोण्यामध्ये बसतंय आणि मग इथं मला समोर असं मेकअपसाठी वगैरे म्हणा अशी चेअर पण ठेवता येईल, जेणेकरून तिथे आम्हाला व्यवस्थित असं बघता येईल. आणि आता हा सगळा तिकडचं जे होतं ना इकडं टाकलंय. आता मी सगळंच पटपट आवरणार आहे आणि बघू मग. आणि ह्याच्यासोबत फक्त हा गादी दिली, आता मला पिलोज वगैरे घ्यावे लागणार आहे, पिलो घ्यावे लागणार आहेत, नंतर गादीचा हा कवर पण घ्यावा लागेल मॅट्रेसचा. तर मी तुम्हाला बॅक नाही दाखवते की कसं आहे थोडक्यात. तर आता मी जाते तिकडे काकीच्या घरी, कारण त्यांच्याही घरी कोणी नाही आहे. आणि मग ते काका आहेत, इथं आले होते, bed सेट केला, तर ते म्हणे तिकडं या, थोडंसं बघूयात आणि पैसे पण त्यांना द्यायचे आहेत मला आता, त्याच्यामुळे आता मी पहिल्यांदा तिकडे जाते त्यांच्याकडे, त्यांनी बोलावले, फोन आलता आता त्यांचा.
किती छान bed आहे आपला.
वाव, किती छान bed आहे आपला. तिकडने येते मग बाकीचं मी आवरते, नंतरच आवरते, कारण आता मला थोडंसं तिकडे जाऊन येते, त्यांनी बोलावलं पण आहे आणि पैसे पण द्यायचे आहेत, त्याच्यामुळे ना आता अर्धं सामान मी गॅलरीत काढलेलं आहे, कारण बसतच नव्हतं इथं.
मम्मा, मम्मा,
छोटीशी रूम आहे ना ही, जास्तही छोटी नाही, मोठी आहे तरीही.
मम्मा, तुम्हें एक बात बताता हूँ, देखो ये देखो, हम तो इधर देख कर कुछ खा भी सकते हैं, मोबाइल भी देख सकते हैं.
हां बोल बोल ना. हां, ओले बापले.
हाँ, देखो इधर, इधर ऐसे देख कर.
रुद्र तर नुसता हवेतच आहे, त्याला इतका आनंद झालाय ना. तर चला आधी मी पहिलं काकाच्या घरी जाते आणि बघते त्यांचा सेट झाला का bed.
त्यातलं काढून टाका. हे सगळं काढून टाका. प्लास्टिक प्लास्टिक सगळं काढून टाका.
प्लास्टिक.
प्लास्टिक काढून टाका.
रहने दो ना क्या?
नाही, तुमची इच्छा असेल तर ठेवा, नाही तर काढून टाका.
तुम्ही पण मराठीच आहे का?
हा.
मराठीच आहे.
अच्छा.
राहू द्या केला असंच काय काढायचं आहे कागदला, नंतर फाटेल तेव्हा फाटेल.
ह्याच्यावर काहीतरी टाकून द्यायचं.
आता बेडशीट हातरावी लागेल की तुम्हाला.
पेमेंट करायचं.
हां. तर आता बघा, मी आले आणि मग बाकीचं आवरायला घेतलं. पहिल्यांदा तर मी वरचं सगळं जे सामान आहे ना ते काढलं, कारण ते वरती चांगलं वाटत नव्हतं. आणि आता बॉक्सवाला bed आहे, त्याच्यामुळे बेडमध्ये भरपूर सारं सामान बसतंय. आणि ना सगळं सामान शोधता शोधता मला रुद्राच्या लहानपणाच्या खूप साऱ्या गोष्टी सापडल्या. जसं की हे त्याचं 6 महिन्याचं असेल तेव्हाचं एक होते टोपी. त्यानंतर ही टोपी बघा माझ्या सासूबाईंनी घेतली होती आणि ती अजूनही तसल्यांचा खूप ट्रेंड असतो गावाकडे, बाळ झालं की तशी टोपी येते झालरवाली. त्यानंतर ही दुसरी अजून एक कान टोपी होती. त्याच्यानंतर असे सॉक्स, हातमोजे अशा भरपूर गोष्टी होत्या आणि मला इतकं जास्त छान वाटलं की म्हटलं बरं झालं मी हे काढायला घेतलं, नाही तर ह्या गोष्टी माझ्याकडून कुठे पडल्या होत्या ध्यानातच राहिल्या नसत्या आणि सापडल्याही नसत्या. आणि मी तर थोडा वेळ त्याच्याकडे बघतच बसली, त्या कशा आहेत काय, इतका वेळ बघत बसले ना. आता तर मी बघितलंच होतं, पण त्याच्यानंतर रुद्र आला ना, मग मी रुद्राला सुद्धा घालून दाखवल्या. आधी धुतल्या होत्या, वॉश केल्या आणि त्याच्यानंतर त्याला घालून दाखवल्या. आणि त्याला इतकं म्हणजे मज्जा वाटत होती ना की माझं लहान असतानाचं आहे वगैरे, त्याला खूपच छान वाटत होतं. तर आपल्याला वाटतं बरं का आपल्याकडे नवीन गोष्ट आली, पण मला हा सगळा पसारा आवरता आवरताच ना किती वेळ गेला, माझे 2-3 तास याच्यामध्येच गेले. ते पसारा आवरा, जे नको आहे ते टाकून द्या, ह्याच्यामध्येच भरपूर वेळ गेला. आणि नको असलेल्या भरपूर गोष्टी मी काढून टाकल्या. उगाच आपण ते साठवून ठेवतो, नाही केव्हा तरी उपयोगी पडेल वगैरे असं म्हणून ना इतक्या साऱ्या गोष्टी साठवून ठेवतो ना की त्याचा पुढे काही फायदा पण नसतो आणि उगाचच ते साठवून ठेवायचं. तर आता मेन प्रश्न येतो की आम्ही हा bed कितीला घेतला आहे आणि कुठून घेतला आहे. तर आम्ही हा ऑनलाईन मागवला. ऑनलाईन म्हणजे डायरेक्ट प्रॉपर वेबसाईटवरून नाही, तर आमचा जो सोफा वगैरे आम्ही आधी घेतला आहे ना, सोफा, टीपॉय, नंतर कपाट, त्यांच्याकडूनच घेतला आहे. ते संजानचे आहेत बहुतेक. म्हणजे आम्ही वापी दमनला राहतो, संजान आमच्यापासून 4-5 स्टेशन सोडून असेल, 3-4 स्टेशन सोडून. आणि त्यांचा नंबर आमच्याकडे असाच आलेला होता, म्हणजे ओळखीतून. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांच्याकडूनच सगळं जे काही फर्निचर आहे आणि हा बेडसुद्धा आम्ही बनवून घेतला होता. 6 बाय 7चा आहे, पण ज्यावेळेस आला घरी त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की 6 बाय 6चाच घ्यायला पाहिजे होता, कारण असं म्हणजे रुंदीमध्ये तर बरोबर होता 6 बाय, पण असं लांबीमध्ये जो 7चा होता ना खूपच लांब वाटत होता. आता रुद्राच्या पप्पांची उंची थोडीशी लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही 6 बाय 7चा सिलेक्ट केला होता. पण नंतर असं वाटलं की हा जरा जास्तच लांब झाला का काय, पण ठीक आहे, भरपूर मोठा आहे, अगदी आसरून पसरून कितीही झोपा काहीच प्रॉब्लेम नाही.
तर हा bed आम्हाला ना काहीतरी 10,000ंना पडला होता आणि जी मॅट्रेस आहे, जी गादी, ती 5.5ला. ह्याच्यापेक्षाही चांगल्या गाद्या होत्या, अगदी 15-20 हजारापर्यंत मॅट्रेस होत्या, पण आम्ही हीच सिलेक्ट केली कारण एकदम पण जास्त असा खर्च आम्हाला करायचा नव्हता. म्हणजे तुम्हाला जसं की माहीत आहे, हे मी माझ्या स्वतःच्या पैशानेच bed घेतलेला आहे. तसं माझं पेमेंट होतं बऱ्यापैकी, अजून आलं असतं, पण उगाचच वायपट खर्च करण्यापेक्षा मी म्हटलं चालूला ठीक आहे ना. अजून आमचं माहीतच आहे तुम्हाला की माझं घर घ्यायचंसुद्धा स्वप्न आहे आणि जर आम्ही घेतलाच वगैरे फ्लॅट तर त्याच्यामध्ये आपण वेगळं फर्निचर वगैरे जर केलं तर मग तिथं वेगळं येईल ना, असं होईल. त्याच्यामुळे म्हटलं आता चालूला तरी ठीक आहे, आता आपण रेंटवरती राहतोय आणि शिफ्टिंगमध्ये माहीत नाही कधी कधी काय होतं ना, शिफ्टिंगमध्ये बऱ्याच गोष्टी ना खराब होऊन जातात, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे. आणि मग ही घेतली, 5,500ची आहे मॅट्रेस, पण छान होती, मला अशी छानच वाटली आणि दिसते पण तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आधी ना मी हा कागद आहे ना प्लॅस्टिकचा तो काढलाच नव्हता आणि त्या कागदामुळे आम्हाला रात्रभर मला वाटते झोप आली नव्हती, कारण असं चुरचूर करत होता अंगाखाली असं कागदाचा आवाज. मी म्हटलं मॅट्रेस खराब होईल तर राहू दे कागद असं म्हणून आम्ही सोडून दिलं. पण दुसऱ्या दिवशी मी ती कागद आहे ना तो काढून टाकला आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जराशी बरी झोप लागली होती. आणि आता झाले असं, मी ज्यावेळेस ही बेडशीट घेतली ना, नॉर्मल आमच्या ती खालची गादी होती ना त्याच्यासाठी वाटायची किती मोठी आहे, डबल गादी त्याच्यात बसेल. आणि आता ह्या बेडसाठी ती पुरतच नाही. आता मी अशी कशी तरी ठेवली, पण रुद्र आल्यानंतर हे राहणारच नाही, कारण बघा आता मी जस्ट वरतून पांघरून टाकते तर हे लगेचच गोळा होऊन येते. त्यामुळे आता बघू आता पुढचं कसं होतंय तसं. आणि मग आम्हाला दोन्ही मिळून म्हणजे bed बनवण्याचं डिलिव्हरी तशी त्यांनी फ्री देतात, फ्रीमध्ये असते डिलिव्हरी आणि त्यांच्याकडे फर्निचर पण स्वस्त भेटतं. तेच फर्निचर जर बाहेरून दुसरीकडून घ्यायचं गेलं ना तर भरपूर महाग भेटतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडूनच आम्ही नेहमी घेतो. आणि आधी आम्ही bed बुक केला, ज्या दिवशी बुक केला ॲडव्हान्स दिलं होतं त्या दिवशी मी काकींना पण सांगितलं असं असं मी bed घेतोय आणि त्यांना पण खूप दिवसांपासून घ्यायचा होता, पण त्यांचंही असं शिफ्टिंगसाठी घेऊ का नको चाललेलं आणि त्यांनीही आमच्यासोबत घेतला. मी घेतला की मग लगेच त्यांनी मग दोघांची सोबतच आज डिलिव्हरी झालेलं होतं. आणि मग जो आधीचा bed होता ना तो आम्ही इकडे असा बाहेर आणून ठेवला आहे. bed म्हणजे कॉट आहे ते बसण्यासाठीची वगैरे असते ना तशी, पण आता बाहेर गॅलरीमध्ये आणून ठेवावं लागलं कारण जागाच नव्हती तिकडं. मग ते रूममध्ये खूपच असं गबगचच भरल्यासारखं होईल आणि मग कपाट बाहेर काढावं लागलं असतं, त्याच्यामुळे ह्यालाच बाहेर आणून ठेवलं. आणि गुलाबाची फुलं पण बघा इतकी छान फुलं आहेत ना, भरपूर कळ्यासुद्धा आलेल्या आहेत आणि फुलंही भरपूर येत आहेत. मला ना माझ्या घरी जे कोणी येईल ते म्हणतात देवाला वाहत जा, पण मी देवासाठी दुसरी फुलं आणत असते, त्याच्यामुळे मग तीच इथं जास्तीची होऊन जातात.
तर बघा, आम्ही आज सकाळपासून पंखा वगैरे लावत होतो, तर त्या पंखा लावण्याचा वगैरे कचरा इतका झाला होता आणि त्याच्यासाठी हा टेबल आम्ही वापरला होता हावाला. आणि मला कधी कधी असं वाटतं यार, मी जशी आहे ना तशीच बरं आहे, मला जाड अजिबात व्हायचं नाही आहे. कारण आमचे साहेब सकाळी याच्यावरती उभा राहिले, डायरेक्ट टेबलच मोडला नुसता एक पाय देईपर्यंत. त्याच्यामुळे मी त्यांना भरपूर वेळा सारखं जाड्या जाड्याच म्हणत असते, तरीही त्यांना काही फरक पडत नाही. आणि असं आहे तर असंच एखाद्याचं ऐकलं ना, मला वाटतं यार मी जशी आहे तशीच बरं आहे. कारण तुम्हाला सांगते, काल कोणीच नव्हतं, मी एकटीनं रूममधला आवरलं होतं आणि कपाट जे आहे ना तो कपाट आणि आता बाहेर तुम्हाला जो bed दाखवला तो सुद्धा मी एकटीनं उचलला होता, उभा करून ठेवला होता, सरकवत इकडे आणला होता. आणि कपाटसुद्धा आधी दरवाजाच्या साईडला होतं, ते मी सरकवत नंतर जागच्या जागी नेऊन ठेवलं खिडकीच्या बाजूला. त्यामुळे काही मला वाटतंय की माझ्याकडे ताकद खूप आहे, खूप जास्त काटक आहे मी. माझ्या नवऱ्यालासुद्धा ज्या गोष्टी उचलणार नाही ना त्यासुद्धा मी उचलू शकते, एवढी अशी म्हणजे ताकद आहे माझ्याकडे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मला जाड फक्त ह्याच्यासाठी व्हायचं आहे की पर्सनॅलिटी जरा शोभून दिसते. जरा जाड असेल ना तर आपल्या वयाच्यानुसार पर्सनॅलिटी जरा शोभते, नाहीतर काटक आम्ही पहिल्यापासूनच आहे, पहिल्यापासून आम्हाला कामाचं भरपूर सवय आहे, त्याच्यामुळे कामाचं काही वाटत नाही. तुम्हाला मी आता कालचीच गोष्ट सांगते. काल आमच्या शेजारी एक टफ्फी नावाची डॉगी आणलेली आहे लडकी, आणि तिच्यासोबत इतकी मुलं रेंगाळतात ना, आणि आमच्याच फ्लोअरला, त्याच्यामुळे आमच्या फ्लोअरला तर सारखी माणसांची वर्दळ असते. आणि मग त्यातली एक मुलगी आमच्यावरती राहते, ती मला म्हटली, दीदी म्हटली आप कितने साल के हो? मग तिला सांगितलं असं असं मी एवढ्या एवढ्या वर्षाची आहे. तर मला ती म्हणते आपने इतनी जल्दी शादी क्यों की? मग म्हटलं का तू असं माझं वय वगैरे आज का विचारते एवढ्या दिवसातून अचानक? तर मला म्हणते आपका मैं जब भी देखती हूँ ना तो लगता ही नहीं कि रुद्र आपका लड़का है, मुझे तो ऐसा लगता है की रुद्र आपका छोटा भाई है. म्हटलं असं कसं तू म्हणते? आणि हा फक्त मला एक नाही आहे, असे भरपूर अनुभव आलेले आहेत. पण ठीक आहे, त्याच्यासाठी मग मला असं वाटतं माझ्या वयानुसार माझी पर्सनॅलिटी पण तशी शोभून दिसायला पाहिजे. आपला जो कॉन्फिडन्स असतो ना तो सुद्धा वाढतो आपली जर पर्सनॅलिटी चांगली असेल तर. तर बघा फायनली सगळं आवरलंय आणि मी ना साडीचा कवर शिवलाय, पडदा बघा कसला छान दिसतोय खरंच. जास्त साडी ट्रान्सफर पण नव्हती, त्यामुळे जेवढा अंधार घरामध्ये व्हायला पाहिजे तेवढा अंधार झालाय. आणि बेडवर बेडशीट हातरलेलीच नाही आज, कारण काय झालंय ना सकाळी हातरली होती मी ज्यावेळेस झाडू पोछा केलता त्यावेळेस. ती बेडशीट आहे छोटी, रुद्र येतो उड्या मारतोय सगळी बाहेर निघते. बघा इथं मला ना ओठ घावलाय जिभेखाली, रक्त नाही आलं पण रक्ताळ्यासारखं लाल लाल झालंय. ओठ घावला होता ना जिभेखाली, त्याच्यामुळे इतकं झालं असेल असं वाटलं नव्हतं मला. <laughs> तर खूप म्हणजे झालं असं होतं की काल रात्री ना आम्ही झोपलो पण आम्हाला झोपच लागली नव्हती म्हणावशी, कारण की झोप लागली नव्हती म्हणजे लागलीच नव्हती म्हणावे लागेल, कारण रोज सेकंड शिफ्ट असली की मी 10 वाजता झोपते आणि त्याने आल्यानंतर त्यांचा फोन आला की मग उठून दरवाजा उघडते. पण आज रात्री मला तेपर्यंत झोपच लागली नव्हती, नुसतं इकडून तिकडं. रुद्र झोपला होता, पण मला झोप लागत नाही, कारण मला जोपर्यंत घरामध्ये दिवस असो किंवा रात्र असो अंधार होत नाही ना घरामध्ये तोपर्यंत मला झोप लागत नाही. मी त्या घरातसुद्धा पडदे लावायचे आणि मगच झोपायचे तिकडं. पण इकडे कधी आम्ही पडदा लावलाच नव्हता, कारण बेडरूमचा आमचा जास्त असा काही संबंध नव्हता. आणि मग म्हणून म्हटलं काय गरज नव्हती इकडे पडद्याची. मग तो सेट होता ना, तो वेगळा सेट होता, 2 मोठे आणि 2 छोटे असा 4चा तो बहुतेक सेट होता. त्यामुळे मग तो तिकडे सगळं पुरून गेलं होतं, इकडे गरजच नव्हती. मग आता मग मी साडीचा करून लावला. तसंही माझी साडी खूप जास्त जुनी झाली होती, इतक्या वेळा मी तिला नेसली की पूर्ण अशा गुड्या पडायला लागल्या होत्या. मी दाखवेनच बॅकने की अशा गुड्या गुड्या पडायला लागल्या होत्या. त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे बेडरूमसाठी आपण कवर शिवून घेऊन खरंच खूप छान झाला. मी ठरवलं होतं की थोडा दिवस हा ठेवू, नंतर आपण दुसरा घेऊ वाटलंच तर, कारण एकासोबत खूप जास्त खर्च निघतो. बघा आता bed घेतला तर बेडसोबत आता त्याची बेडशीट घ्यावी लागणार आहेत, एक सोडून 2 घ्यावे लागणार, कारण होतं कसं एक धुवायला टाकली की दुसरी वापरते येतील, त्याच्यामुळे 2 घ्याव्या लागणार. आणि आमच्या ज्या उश्या आहेत ना त्यावाल्या मागच्या खूप छोट्या आहेत, आधी होते तेव्हा जाड होत्या, पण आता तितके चेपून बारीक झाल्यात ना, त्यामुळं मग झालं असं की ती उशा पण आता बदलाव्या लागतात. आणि मग 2 उशा घ्याव्या लागतील, बेडशीट घ्यावे लागले, हा खर्च तर वाढला. आणि मेन म्हणजे पंखा वाढला आहे. कालच पंखा आणला, कारण काल आम्हाला झोपायचं होतं रूममध्ये, तर म्हटलं त्यांनी काल दुपारीच जाऊन घेऊन आले. आणि काल माझी झोप न झाल्यानं माझे आज जे डोळे काळे दिसतात ते जास्त झाले आणि रात्री ते इतके लाल भडक झाले होते ना, त्यांनी आल्यानंतर बघितलं, कारण इतका लेट मला जागायची सवय नाही. 12च्या मी 11च्या आतच झोपते, 12 वाजेपर्यंत कधी जागत नाही. आल्याला मी त्यांना दाखवली की माझे डोळे बघा किती लाल झाले, झोपच नाही झाली. खरंच पैसे भरून सुद्धा सुखाची झोप जे म्हणतात ना, सुखाची झोप खालीच खरी लागत होती तिकडे. सवय नाही आपल्याला आधी कधी लहानपणापासूनच असं बेडवर झोपायची सवय नाही, त्याच्यामुळे एकदम आपल्याला ती गोष्ट भेटली की ती त्यासोबत आपण प्रिपेअर व्हायला तेवढं आपल्याला व्यवस्थित प्रिपेअर व्हायला टाईम लागेल. आणि आज मला वाटतंय छान झोप लागेल, कारण आज मी अंधार केला आहे आणि कालचा दिवस थोडासा गेला, पण ठीक आहे चालतंय. गेला थोडासा खराबच गेला कालचा दिवस. तर ठीक आहे, बऱ्यापैकी आता हे वरचं वगैरे आहे ना ते सामान पण मी आतमध्ये ठेवणार आहे. आता थोडंसं वरती राहिलंय ते पण, आणि हे बॅग वगैरे राहिल्यात ना ते 2-3 वस्तू आहेत त्या पण आतमध्ये टाकून देते, कारण अख्खा bed रिकामाच आहे, थोडं थोडंसं सामान भरलंय. इतकं आमच्याकडे जास्त सामान नाही, पण जे थोडंसं ना ते सुद्धा खूप जास्त दिसते. मग म्हटलं ते कवर आहे ते तिथं ठेवावे. आणि बाकीचे जे फॅन वगैरे आहेत ना, माझं तर म्हणणं आहे की भंगारातच देऊन टाकूया, कारण ते मागच्या तिकडे आम्ही ज्यावेळेस गुजरातला राहत होतो ना तेव्हा ते फॅन घेतले होते, पण चालतच नाही. तिथं एक 2-3 महिनेच वापरले असतील माझे भाऊजी, म्हणजे माझे दीर आले होते ना त्यावेळेस. मग आम्हाला तिथल्या रूममधला होता तिथं आम्ही झोपायचो बेडरूममध्ये, आणि हॉलमध्ये फॅनची गरज होती, किचनमध्ये पण होती. तर आणि मग तो दोन घेतले होते आम्ही तिथं, पण दोन्हीच्या दोन्ही इथं आल्यानंतर खराब झाले, 2-3 महिनेच वापरले होते. त्यामुळं मग काल हा आणला नवीनवाला, कारण बिना पंख्याचं झोपणं पॉसिबल नाही आहे. 2 दिवस थंडी पडली ना, आता थंडी गायबच झाली. काल तर इतकं उकडत होतं ना, आज तर त्याच्यात डब्बल उकडतंय. काय माहिती इथंच थंडी गायब झाली का तुमच्या इकडे सुद्धा गरमी वाढले, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते, कारण माझ्या इथे लाल लाल दिसते, मला ते बरोबर वाटत नाही आहे त्याच्यामुळे. तर चला थांबवते आजचा ब्लॉग इथंच. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा ना, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका न्यू ब्लॉगसोबत, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.